नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात इतक्या टक्क्यांची वाढ, पगारात झाली बंपर वाढ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी नवीन वर्षाची सुरुवात आनंददायी केली आहे. तर जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यात डी ए तीन टक्क्यांची वाढ जाहीर करण्यात आली आहे. तर या निर्णयामुळे लाखो राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होणार आहे. तर मित्रांनो, महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर आधारित एक महत्त्वपूर्ण भत्ता आहे. तर वाढती महागाई आणि जीवनमान याचा विचार करून हा भत्ता नियमितपणे सुधारला जातो. तर सध्याच्या आर्थिक परिस्थितीत जेव्हा बाजारभावात सातत्याने वाढ होत आहे तेव्हा ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी विशेष महत्त्वाची ठरते. तर मित्रांनो, या वाढीचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनावर होणार आहे. उदाहरणार्थ, ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन तीस हजार रुपये आहे त्याला या वाढीमुळे दरमहा नऊशे रुपयांची अतिरिक्त रक्कम मिळणार आहे. तर वार्षिक पातळीवर विचार करता हे सुमारे दहा हजार आठशे रुपयांची वाढ दर्शवते. तर उच्च वेतन श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी ही रक्कम आणखी जास्त असेल. तर मित्रांनो, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ विशेष महत्त्वाची आहे. तर वयोवृद्ध पेन्शनधारकांना वैद्यकीय खर्च आणि इतर आवश्यक गरजांसाठी अतिरिक्त आर्थिक मदत मिळणार आहे. तर महागाई भत्त्यातील ही वाढ त्यांच्या मासिक पेन्शनमध्ये समाविष्ट केली जाणार आहे, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, महागाई भत्त्यातील वाढीचा प्रभाव केवळ व्यक्तिगत पातळीवरच नाही तर सामाजिक आर्थिक स्तरावरही दिसून येणार आहे. तर त्यामध्ये कुटुंब कल्याण, तर वाढीव उत्पन्नामुळे कर्मचारी त्यांच्या कुटुंबाच्या शैक्षणिक, आरोग्यविषयक आणि इतर गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतील. तर बाजारपेठेतील प्रभाव, तर अतिरिक्त उत्पन्नामुळे खर्च करण्याची क्षमता वाढणार आहे, ज्याचा सकारात्मक परिणाम स्थानिक अर्थव्यवस्थेवर होणार आहे. तर बचत क्षमता, तर वाढीव उत्पन्नाचा काही भाग बचतीसाठी वापरला जाऊ शकतो, ज्यामुळे दीर्घकालीन आर्थिक सुरक्षितता वाढणार आहे. तर मित्रांनो, या वाढीचा फायदा घेण्यासाठी कर्मचाऱ्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत, जसं की बजेट आखणी, तर वाढीव उत्पन्नाचे योग्य नियोजन करणे महत्त्वाचे आहे. खर्च आणि बचत यांचे संतुलन राखले पाहिजे. तर गुंतवणूक संधी, तर अतिरिक्त रकमेची गुंतवणूक म्युच्युअल फंड, सरकारी बॉन्ड किंवा इतर सुरक्षित गुंतवणूक पर्यायामध्ये करता येणार आहे. तर कर्ज व्यवस्थापन, ज्या कर्मचाऱ्यांवर कर्जाचा बोजा आहे त्यांनी वाढीव रकमेचा काही भाग कर्ज फेडण्यासाठी वापरण्याचा विचार करावा. तर मित्रांनो, या वाढीची अंमलबजावणी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून झाली असली तरी प्रत्यक्ष रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यास येण्यास काही कालावधी लागू शकतो. तर प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर थकबाकीसह रक्कम अदा केली जाणार आहे. तर महागाई निर्देशांकांवर आधारित सरकार नियमितपणे महागाई भत्त्याचे पुनर्मूल्यांकन करते. तर भविष्यात महागाईचा दर वाढल्यास पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे. तर हे कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीचे संरक्षण करण्यासाठी महत्त्वाचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.